नमस्कार. Smita Padhye शॉर्ट्स आणि साहित्य या चॅनलवर सर्व सबस्क्रायबर्स आणि सर्वांचं खूप खूप स्वागत. आपल्या ह्या चॅनलवर आज मी विषय आणला आहे टपाल दिन. मला आज एक व्हॉट्सअप आला की नऊ ऑक्टोबर दोन हजार पंचवीस हा म्हणजे नऊ ऑक्टोबर हा टपाल दिन आहे. तर आमच्याच का एका समूहामधील एक महिला आहेत, शिल्पाताई विचारे म्हणून. त्या बऱ्याच स्पर्धांमध्ये, त्या स्वतः सी ए आहेत आणि बऱ्याच स्पर्धांमधून त्या कविता स्पर्धेमध्ये भाग घेतात, स्वतः कविता बनवतात, छान लेखिका आहेत. आणि टपाल दिन या निमित्ताने टपाल खात्याने टपाल लेखन स्पर्धा ही आयोजित केली आहे आणि त्यासाठी त्यांनी त्या स्पर्धेसाठी पत्र लिहिलेलं आहे. तर हे पत्र वाचल्यावर मला वाटलं हे आपण आपल्या चॅनलवर नक्की शेअर करूया आणि तुम्हालाही ते ऐकून आवडेल अशी मला आशा आहे. तर मी हे तुम्हाला व्हॉट्सअपमध्ये आहे ते वाचून दाखवते. साधारण सात ते आठ मिनिटाचं आहे पूर्ण. तर सुरुवात करूया. विषय असा आहे की टपाल खात्या टपाल दिनाच्या निमित्ताने लिहिलेलं टपाल खात्याला हे पत्र, म्हणजे त्याविषयी आपल्यामधील असलेल्या भावना, आपल्या जुन्या आपल्या काळातील लोकांना पत्राचं महत्त्व, पत्र कसं असतं, पत्र कसं लिहिलं जायचं, त्यामागील ज्या भावना होत्या आणि सवय होती आणि आता ती फारच कमी प्रमाणात म्हणजे नाहीच्या बरोबरच आहे. त्या अनुषंगाने हा हे पत्र त्यांनी लिहिलेलं आहे. तर तुम्हाला ते मी वाचून दाखवते. सुरुवात करते. प्रति मुख्य पोस्टमास्टर जनरल, ब्लॉक चार, general post office, Maharashtra circle, Mumbai एक. विषय लेखनाचा आनंद, डिजिटल युगात पत्रलेखनाचे महत्त्व. आदरणीय महोदय महोदया, आजच्या डिजिटल युगात पत्रलेखनाचे महत्त्व यावरील माझे विचार व्यक्त करण्यासाठी हा पत्रप्रपंच. सप्रेम नमस्कार. विनंती विशेष. हातातले लिहिलेले पत्र नाचवत उत्फुल्ल चेहऱ्याने सूर्यकांत गात आहे. खूप जुना, बहुधा साठच्या दशकातील कृष्णधवल मराठी चित्रपट वैजयंतामधील हे गाणे. त्या पत्रात नायकाच्या उचंबळून आलेल्या भावना प्रतिबिंबित झालेल्या असतात आणि त्या पत्राद्वारे त्यांचं नायिकेशी संभाषण चालू असतं. खरंच जेव्हा आपण पत्र लिहितो तेव्हा त्यातून आपण व्यक्त होत असतो, संवाद साधत असतो. आपल्या भावभावनांचं प्रतिबिंब हस्ताक्षरातून कागदावर उमटत असतं.
ते हस्ताक्षर समोरच्या व्यक्तींपर्यंत त्या भावना, तो जिव्हाळा पोहोचवत असते. पत्रलेखनासाठी वापरलेला कागद, शाई या गोष्टी देखील पत्रलेखकाची भावावस्था सांगू पाहतात. पत्र वाचणारी व्यक्ती त्या हस्ताक्षराला अलवार स्पर्श करून ती अक्षरे डोळ्यात साठवत त्या भावनांची अनुभूती घेत असते. पत्राची वाट पाहण्यातील एक अनामिक हुरहुर आणि पत्र हाती येताच होणारा प्रचंड आनंद कसं वर्णन करणार, कसं मोजमाप करणार या भावनांचं? येतील का अनुभवता या साऱ्या गोष्टी ईमेलमधून किंवा अन्य डिजिटल संदेशातून? तंत्रज्ञानाने संदेश वाहनाच्या प्रक्रियेत क्रांती आणली हे जरी खरं असलं तरीही ईमेल किंवा डिजिटल मेसेजेस हे पत्राची जागा घेऊ शकत नाही, त्याची बरोबरी करू शकत नाही. काळाच्या ओघात पत्र हरवत चाललं आहे. बदलत्या तंत्रज्ञानाच्या युगात मोबाईलवरच्या व्हॉट्सअप, फेसबुक, मेसेंजर, इंस्टाग्राम अशा समाज माध्यमातून त्यांची जागा घेण्याचा प्रयत्न केला आहे. डिजिटल संदेश वेगवान असतात हे खरं, पण बऱ्याच वेळा ते घाईघाईने पाठविले जातात. आवेगात संदेश टाईप करून पाठवला जातो, अगदी परत वाचूनही न पाहता. मग कधी यातून गैरसमज निर्माण होतात आणि नंतर लक्षात येतं की आपल्याला तर असं नव्हतं म्हणायचं, यापेक्षा वेगळं काहीतरी सांगायचं होतं. पण वेळ तर निघून गेलेली असते. बाण धनुष्यातून सुटलेलाच असतो. पत्र लिहिताना मात्र शब्द कागदावर उमटण्याआधी मनात विचारांची आवर्तने झालेली असतात. शब्द हृदयातून येत असतात. पत्रात लिहिलेला मजकूरही आपण पुन्हा पुन्हा वाचून बघतच असतो. त्यामुळे ते लेखन पूर्ण विचारांती झालेले असते. लिहिता लिहिता नकळतपणे आत्मपरीक्षणही होत असते. अशा पत्रांनी सलगी वाढते, विचारांची देवाणघेवाण होते, समोरच्या व्यक्तीला समजून घेता येतं, नातेसंबंध खटूत होतात. अशा हस्तलिखित पत्रांचे विविध पैलू आहेत. यातून वेगवेगळ्या भावनांची अभिव्यक्ती होत असते. अनौपचारिक पत्रातून कधी प्रेमाची कबुली दिली जाते, व्यक्त केले जाते, तर कधी असते क्षमायाचना, कधी मजकूर असतो अभिनंदनपर, कधी सांत्वन करणारा, तर कधी असते समुपदेशन. या व्यतिरिक्त औपचारिक पत्रे असतात ती शिफारस पत्र, तक्रारपत्र, मागणीपत्र इत्यादी प्रकारात मोडणारी.
पण काही पत्रांना साहित्यिक मूल्यही असते आणि मग ती पत्रे केवळ त्या दोन व्यक्तींमधला खाजगी पत्रव्यवहार न राहता वैचारिक सृजनाचा आविष्कार ठरतात. उदाहरणच द्यायचे झाले तर प्रिय जिये या पुस्तकाद्वारे प्रकाशित झालेली सुनीताबाईंनी, हो सुनीताताई देशपांडे, जी ए कुलकर्णी यांना लिहिलेली पत्रे, त्यात जिव्हाळा, आपुलकीसोबतच वैचारिक देवाणघेवाण आणि मतमतांतरे यांचे मनोज्ञ दर्शनही घडते. अजून एक ठळक उदाहरण म्हणजे भीमसेन जोशी, कुमार गंधर्व, बाबा आमटे, मर्ढेकर, बोरकर, माडगुळकर, जयवंत द दळवी इत्यादी दिग्गजांची किंवा त्यांच्या गणतो गोतांशी पु ल देशपांडे यांचा असलेला पत्रसंवाद जो लोकसत्ताने आणखी पुलच्या माध्यमातून वाचकांसमोर आणला. पूर्वी साहित्यिकांना येणारी वाचकांची पत्रे सविस्तर असायची. साहित्य कलाकृतीवर प्रगल्भतेने अभिप्राय देणारी, त्या कलाकृतीने त्यांच्या व्यक्तिगत आयुष्यात कशा प्रकारची मानसिक आंदोलने आली याचं वर्णन करणारी. अनेक वेळा हा वाचक लेखक पत्रव्यवहारही वाचनीय असायचा. यातून लेखक वाचकाचे ऋणानुबंध देखील जुळत असत. डिजिटल युगात हा संवादही त्रोटक झाला, कारण तो शीघ्र झाला. त्यामागचं विचारमंथन थांबलं. कधी पत्रांमुळे संस्कारक्षम वयातील जडणघडण सुद्धा होत असते. उदाहरण उदाहरण द्यायचं झालं तर इंदिरेस पत्र. जवाहरलाल नेहरूंनी एका पित्याने आपल्या लाडक्या लेकीला इंदूला म्हणजेच प्रियदर्शनी इंदिरा हिला तुरुंगातून किंवा प्रवासात असताना लिहिलेल्या पत्रातून जगाचा इतिहास आणि संस्कृती, राजकारण, दूरदृष्टी, विशाल दृष्टिकोन अशा मुद्द्यांवर भाष्य करत आपल्या दहा वर्षाच्या मुलीला समजेल अशा भाषेत पत्र लिहून तिला मार्गदर्शन केले, तिच्या विचारांना चालना दिली. हीच खाजगी वाटणारी पत्र नंतर जगभर प्रसिद्ध होऊन जगभरातील मुलांसाठी मार्गदर्शक ठरली. कधी कधी महान व्यक्तींची उदाहरण द्यायचं झालं तर सावरकर, टिळक, गांधी, भगतसिंग वगैरे हस्तलिखित पत्रे हाती पडतात आणि एक ठेवाच गवसतो. बऱ्याचदा अशा प्रकारच्या पत्रांना महत्त्वाचे दस्तऐवज म्हणून वर्तमानपत्रातून जाहीरपणे प्रसिद्धी मिळते. ऐतिहासिक पत्रव्यवहार अभ्यासासाठी संदर्भ म्हणून कामी येतो. उदाहरण छत्रपती शिवाजी महाराजांची पत्रे, अब्राहम लिंकनचे पत्रे वगैरे. खाजगी पत्रलेखन अनौपचारिक असल्यामुळे त्यात पत्रलेखनाचे व्यक्तिमत्व डोकावत असते.
पत्र वाचताना वाचकाला पत्रलेखक प्रत्यक्ष भेटल्याचीच अनुभूती मिळते. आमच्या बालपणी पोस्टमन काकांची वाट पाहणे आणि आमचं पत्र आहे का हो काका हे विचारणे हा आवडता उद्योग असायचा. त्या काळी पत्र हाती पडताच त्या व्यक्तीला होणारा आनंदही अवर्णनीय असायचा. भले ती व्यक्ती कोणीही असो, गावातील सामान्य नागरिक किंवा परगावी वास्तव्य असलेला किंवा अगदी सीमेवरचा जवान असो. आठवत असेलच नाम चित्रपटातील चिठ्ठी आई है, वतन से चिठ्ठी आई है हे गीत किंवा बॉर्डरमधील संदेसे आते है हे गीत. कुटुंबियांच्या भावना त्या व्यक्तींपर्यंत पोहोचवणारी ही गीते. आजच्या डिजिटल युगात खाकी गणवेशातील सायकलवरून पत्रांची शबनम खांद्याला लावून येणारा पोस्टमन हे दृश्य दुरापास्त होत चालले आहे. कालाय तस्मै नमः म्हणत आपण तो बदल अंगीकारतही आहोत. पण तरीही या युगातही प्रसंगोचित पत्रे लिहिणे हे आवश्यकच आहे आणि आनंददायी देखील आहे. बऱ्याचदा काही गोष्टी समोरासमोर प्रत्यक्ष बोलणं जमत नाही. अशा वेळी पत्र आपल्या मदतीला धावून येतं. प्रसंगोचित पत्रही वर्षानुवर्षे जतन केली जातात आणि मर्मबंधातील ठेव बनून राहतात. जुन्या पत्रांमधून भूतकाळात डोकावून पाहता येतं. ते दृश्य आपल्या डोळ्यांसमोर साकार होत असतं. पत्राला स्मृतिगंधाचा दरवळ आहे. षड्जाची जोडतार जुळली की गंधार आपोआप उमटतो. तो दडलेला असतो त्या तारांमध्ये. तसंच जुनी पत्रे पाहिली ना की स्मृतींच्या तारा जुळत जातात आणि त्यातून उमटत जातो पत्रलेखकाच्या व्यक्तित्वाचा गंधार. पत्रलेखनामुळे लेखनशैली सुधारते, सर्जनशीलता वाढते, भाषेचे सौंदर्य नव्याने जाणवू लागते, शब्दांचा नाद आणि ताल मोहून टाकतो, अक्षरांविषयीचं प्रेम उफाळून येतं. ताण तणावाचा निचरा होण्यासाठी पत्रलेखना इतका प्रभावी उपाय नाही. आजच्या डिजिटल युगात हस्तलिखित पत्र हे खूप खास ठरते. सुहृदांशी असलेले स्नेहसंबंध दृढ करण्याचे, लोभ वृद्धिंगत करण्याचे सामर्थ्य त्यात आहे. ते आपला एक अमिट ठसा त्या नात्यांवर उमटवत असते. खरं तर पत्रलेखन ही एक कला आहे. ती जपणे, तिचे संवर्धन करणे, नवीन पिढीला तिची ओळख करून देणे हे डिजिटल युगात अत्यावश्यक आहे.
त्या अनुषंगाने टपाल खात्याने संस्कृती जतनाचा हा जो उपक्रम म्हणजेच ढाई आखर पत्रलेखन स्पर्धा राबविला आहे त्याबद्दल टपाल खात्याचे मनःपूर्वक अभिनंदन आणि त्या उपक्रमाला उदंड सुयश चिंतून मी इथे थांबते. या उपक्रमात सहभागी होण्याची संधी दिल्याबद्दल मनःपूर्वक धन्यवाद. कळावे लोभ असावा. स्नेहांकित शिल्पा आनंद शेडगे. मंडळी, कसं वाटलं हे पत्र? खरंच आपल्या जुन्या आठवणी अगदी उफाळून आल्या असतील ना? मला अगदी हे वाचल्यानंतर वाटलं की आपण हे आपल्या चॅनलवर वाचून दाखवावं, म्हणजे जास्तीत जास्त लोकांपर्यंत ही आपल्या मनातील भावना जी प्रत्येकामध्ये आहे, जी आपल्या काळातील लोक आहेत त्यांच्यामध्ये आहे आणि अर्थात नवीन युगातील, डिजिटल युगातील जी आपली तरुण पिढी आहे त्यांनासुद्धा या टपाल खात्याचं जे काम आहे, आपल्या आतील भावना आहे, आपले जे ऋणानुबंध त्याच्याबरोबर आहेत टपाल खात्याबरोबर, हे पोचवाय पोचवावं असं मला वाटलं, म्हणून हा वाचन प्रपंच मी केला आहे. नमस्कार. ह्याच नोटवर मी आता इथे थांबते. सबस्क्राईब केलं नसेल तर जरूर सबस्क्राईब केला आणि आवडलं असेल तर नक्कीच लाईक करा. धन्यवाद.